असा मानला जाता की पहाटेच्या साखर झोपेत देवाक पडलेला गोड असा स्वप्न म्हणजे कोकण. आणि ह्या कोकण मी स्वतः कोकणातलो असून देखील आजपर्यंत माझी जी भूक हा प्रवासाची ती अजून कोकणात भागली नाही. त्यामुळे अजून देखील फिरायचा खय असला तर मी कोकण प्रामुख्यान कोकणातच फिराक पसंती देतोय. आणि असाच कोकणातला एक गाव न्यू इयरच्या पहिल्या दिवसाचा सेलिब्रेशन, वर्षाचो पहिलो दिवस चांगलो जाऊन दे यासाठी मी इलय. आणि या खयचा गावा काया थंय नेमक्या काय केलेला ता आज आपण बघणार आहोत या गावाचा वैशिष्ट्य. चला तर मग बघूया कोकण. हाय, हॅलो, नमस्कार, welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. नवीन वर्षाच्या स्वागताक 1 तारीख आणि इकडे इलाव खावण्यात. वर्षाच्या सुरुवातीक बायको खुश असली म्हणजे वर्ष चांगला जाता असा म्हणतात, त्यामुळे दुसऱ्यांची बायको रोहन रोहन गोड्यांची, ही रुपेश सावताची. तीन संसार वर्षभर चांगले अगदी राहतील असो हिशोब घालून आपण इलाव खावण्यात. तर ह्यो दोन माझ्या बहिणी आहेत आणि ही सख्खी बायको. तर आपण इलाव खावण्यात आणि हय kayaking होय ना गो, kayaking म्हणून बोटिंगचे सध्या व्हिडिओ भरपूर व्हायरल होतात आणि ते बघितल्यानी आणि हेका वाटला आपली पण रील बनवायची, तर त्यासाठी आपण स्पेशली लाव. नेमक्या हय काय आता बघूया. वातावरण तर मस्त हा. कोकणातला जा वातावरण यूट्यूब असत नाही तर इतर ठिकाणी जा दाखवलं जाता तर तंतोतंत वातावरण या ठिकाणी आहे. मी तुमका फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतोय आता. तर बाय पण खुश झाला. आणि इकडे बघूया आपण तर या साईडला सगळ्या ह्या असा खूप मस्त वाटता. बोटी पण भरपूर आहेत. एवढी गर्दी या की आमका वेटिंग पडला. तोपर्यंत आमका इकडे सगळा फिरान बघा म्हणून सांगितल्यानी. एखादो पर्यटक गेलो की 40 मिनिटाचो त्याचो कधी 1 तास होता तर त्याका पण कळत नसत. आणि आम्ही पण आता गेल्यावर तसाच करणार आहोत. बाबू इथे उभी राहा. संध्याकाळ झाली या, सूर्य मावळ तिकडे झुकलो हा. आणि इकडे ह्या सगळं असं दृश्य हा खूप मस्त वाटतं. आपण कोकणात असल्यामुळे आपल्या तेवढा वेगळा वाटत जरी नसला तर या ठिकाणचं सौंदर्य बघितलं तर कोकणात जा तुमका सौंदर्य तुम्ही ज्या ठिकाणी अपेक्षा करतास तर अपेक्षित सौंदर्य या ठिकाणी दिसता. या साईडला सगळा कांदळवन हा आणि ह्या कांदळवनात आपल्या फिराक जावसा असता कांदळवन सफर करू शकतास तुम्ही.
आजूबाजूक हॉटेलची वगैरे अशी व्यवस्था आणि सुंदर अशी माडाची झाडा आणि त्याच्यात मधना ही जी रस्तो हा, तो मातीचो रस्तो अजूनही त्याच्या सौंदर्यात भर पाडता. ह्या इकडे सगळा खजाना आणि खूप शब्दात वर्णन करू शकत नाही एवढा सुंदर वातावरण संध्याकाळ असल्यामुळे. तुमका या ठिकाणी 250 रुपयात 45 मिनिटा यासाठी दोन माणसांका एक कायाक बोट अशी दिली जाता. पैसे हे प्रत्येक माणसी घेतले जातात आणि ही कायाक बोट दोन वल्ली दिली जातात आणि त्याची साधारण माहिती दिली जाता कशी चालवायची याची. तुम्ही इझी जरी ती वल्ली मारलात तरी बोट ॲटोमॅटिक पुढे जाता. इतर बोटिंगका धडकण्याचं वगैरे फार असो मोठो विषय नसता आणि धडकली जरी तरी फारसा काय होत नाही. आपण सेफमध्ये बसायचा आणि ती होडी चालवायची. विस्तीर्ण असं समुद्राचो आत इल्ला भाग असल्यामुळे, कांदळवन जवळपास असल्यामुळे तुमची बोट जी आहे ती थोडीफार इकडे तिकडे झाली तरी काही फरक पडत नाही. सेफ्टीच्या दृष्टीन सगळा साहित्य तुमका दिला जाता या ठिकाणी. आणि जर तुम्ही एकटीच असलात तर या ठिकाणची माणसं जी आहेत ती तुमका मदत करतात, गाईड तुमच्यासोबत दिलं जाता. तर आपल्यासोबत देखील गाईड दिलेलो हा, कारण अर्चू एकटाच होता आणि त्याच्यासोबत कोण नसल्यामुळे एक गाईड घेतलो हा. चला मग आपण कांदळवनात घुसाया. तर आपल्या हे समीर म्हणून आपल्याबरोबर गाईड भेटले आहेत. आपण पण समीर, ते पण समीर. तर आपण एका राईडचे किती घेतास? एका राईडचे 250 रुपये घेतात. नाही, 250 रुपयात तुमका किती वेळ फिरवणार तुम्ही? अर्धा तास, 45 मिनिटात. हे जरा आपली 15 मिनिटं कमी करून सांगतात, पण 45 मिनिटाची तुमका राईड देणार. आणि हे असं लहान मुलं असला तर त्याका देखील सेफ्टी जॅकेट हा, पण आमच्या बारक्यान घातल्यान नाही हा. माका पोहाक येत असल्यामुळे मी त्याका सोबत आणलंय. पण तुम्ही जर कधी इलात तर लहान मुलांका जॅकेट वगैरे सेफ्टी पूर्ण असल्याशिवाय असा आत घेऊ नको. आणि ह्या बघा, हे जे करामती बघा, ह्या स्वतः वल्लो मारता. तर अशा प्रकारे वल्ले कसे मारायचे, मधी गाडी थांब थांब, सोडलंच तर याच्यापासून सोड सोड, थांब थांब थांब, सोड सोड तू सोड.
बघा.
हे ना आकडे खाजनात घातले ना गाडी आणि गाडी एक ब्रेक लागलो. हा, चला तर मग ही अशी मजा. तर मधी जरा ड्रायव्हर कशी गाडी चालवायची ती विसरलेलो, ते का सांगितलंय. आणि पुन्हा आमची गाडी चालली आहे. हो, कुठून आलात तुम्ही? वाव. तर हे मोचेमाडमधनं इले, म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातलेच आहेत. तर असे खूप सारे पर्यटक इले आहेत, जास्त करून घाटमाथ्यावरचे, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुन्हा मुंबई अशा ठिकाणावरचे आहेत. आणि दुपारी यावा, संध्याकाळी यावा की सकाळी यावा, खूप सुंदर असे सीन या ठिकाणी तुमका बघू भेटत. छोटे मोठे गमती जमती होतात. ही बघा समोरच्या त्यांची गाडी अडकली आहे, त्यांचा ड्रायव्हर अपर्णा हरको बहुतेक. ही बघा त्यांची भांडणं चालू झाली, नेमकी कोणामुळे गाडी अडकली अशी.
तुम्ही हात दुखले माझे,
मार हो.
आता नाही जमत.
तर ड्रायव्हर आमचं दमलो. हा हा पाहिजे तुला. तर बाबू जॅकेट घालूक तयार झाल्या सगळ्यांचा बघून, बघतंय घालता काय. तर लहान मुलांचं असं असतं, त्यांना एखादी सवय तुम्ही लावला तर ते ऑटोमॅटिक लागता. आपण बाय जॅकेट घालत नव्हता, बाबू इकडे बघ, तरी पण त्याका आणला आणि आता सगळ्यांचा बघून त्यांना स्वतः जॅकेट घातलंय ना, मस्त वाटतं बाबू. वाव, बोल टाटा कर दादाला, टाटा कर, टाटा. हो आम्ही पण नवीनच आहे. चला जिकडे बघूचे तिकडे बोटी आहेत आणि खूप मस्त वाटता.
अर्चू.
वाव, इकडे अर्ची एन्जॉय करता. वाव, तुला सांग. वाव, हा मारतो मारतो मी टर्न, मी ट्रेनिंग वाला ड्रायव्हर आहे. त्यांका वाटलं मी गार्ड आहे.
बाबूने न रडता क्रॉस केल्यान सगळं पाण्यातलो प्रवास, म्हणून बाबूक जेम्स गिफ्ट दिल्यान मम्मान. बाबू जेम्स दाखव, बा जेम्स दाखव. खूप मस्त वाटतं एकांतात हा, पक्ष्यांचो किलबिलाट वगैरे आणि खूप सुंदर वाटतं. या साईड ठीक सूर्य मावळ तिकडे झुकलो हा, खैर दिसत नाही तो. बाबा दिस खय रे, नाही इकडनं दिसत नाही, फ्रंट कॅमेऱ्यानंच बघूया. तो सुंदर असा दृश्य आहे, इकडे सूर्य मावळ तिकडे झुकलो हा. आणि पर्यटक बघितला तर प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी अशी बोटिंगची सुविधा दिलेली आहे. त्या प्रत्येक ठिकाणी तुमका असाच वातावरण दिसता. नवीन वर्षाची सुरुवात असल्यामुळे, होय थांब, नवीन वर्षाची सुरुवात असल्यामुळे अशी सगळीकडे गर्दी आहे. आणि लवकर काम आपला झाला, पाऊण तास देतात तरी पण आपण अर्ध्या तासातच निघाला. तर आपण तिकडे कांदळवन वगैरे बघून बोटीची सफारी करून इलाव. आणि बाजूकच हा बीच, त्यामुळे बीचवर जाता पर्यटकांच्या आणि शाळेच्या सहलींचो बस इली होत आणि ट्रॉफिक खूप आहे, त्यामुळे गाडी तिकडची काढला नाही, ही सगळी येतात. तर ह्यो खवणेचो बीच हा आणि इकडे पण पर्यटकांची गर्दी तशीच आहे. काय तर आपण खाली बीचवर इलाव, भजी 7 अप पाणी वगैरे घेऊन काही जरा वेळ टाइमपास करायचो आणि नंतर जायचं. बाईक आवडला इकडे सगळं. बाईक छान आहे, छान आहे. खेळ खेळ करते तू, जाते बघ दीदी खेळते. वा वा. सहलीची मुलं इली आहेत, ती काही ना काही किल्लो बनवतात, काही काही फॅमिली येऊन बसली आहेत आणि खूप सारी माणसं अशी फिरा किल्ली आहेत. हा इकडे बघा, इकडे बघा.
बीचवर भजी खाऊक थांबला. इकडे बाबूक मजा करू. बाबू, उडव बघूया. हा, उडव बघूया. वाव, <laughs> बाबूकडे मजा येत हा. बाबू, भजी चांगली आहे. हो हो. तर समोर आहे समुद्र. या साईड सुंदर अशी एक टेकडी आहे आणि तिच्यावर माडाची वगैरे अशी झाडं आहेत. इकडे छोटेखानी हॉटेल आहे, पार्किंगसाठी स्पेशल जागा. इकडे कायकिंग, तुमका बोटिंग वगैरे करूचा असला तर इकडे बोटिंग करू भेटता. खाडी खाडी आहे तिकडे, कांदळवन वगैरे सगळा. स्थानिक लोक जे आहेत ते या ठिकाणी कायम असतात, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा धोको नाही आहे. समुद्राचा तो खूप खोलपर्यंत, एक समान लांबीपर्यंत एका समान खोलीत हा, त्यामुळे तुम्ही जरी समुद्रात गेलात तरी बुडण्याचं वगैरे धोको नाही आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो बोटी थांबवली होती ते किती लांब थांबवली होती, त्याच्यावरून समुद्र कितपर्यंत पाण्याची लेवल आहे लक्षात येता. खूप सारे लोक अशी सेपरेट टेबल वगैरे घेऊन इले आहेत, बसले आहेत आणि संध्याकाळचा नजारो तो दोन्ही साईडून खूप सुंदर वाटतं. तर सगळ्यात जर मी सांगितलंय तर तुम्ही पुन्हा जेव्हा फिरा घेशाल तेव्हा तुमका आता वेगळा वाटायचा नाही. त्यासाठी आजच्या पुरता एवढा भास झाला. खूप सुंदर वातावरण आहे आणि टाटा बाय बाय. कधी जर तुम्ही कुडाळ वेंगुर्ला साईडला फिरा गेलात कोकणात तर नक्की खवणे बीचला भेट द्यावा आणि तिथले हे वेगवेगळे जे सफर वगैरे आहेत त्याचा आनंद घ्यावा. पैसे देखील माफक आहेत, तसे काही फार मोठी किंमत नाही आहे. इथले जे खाद्यपदार्थ आहेत ते शक्यतो तुम्ही तर चायनीज वगैरे न मागवता पारंपरिक मालवणी पदार्थ आहेत, मालवणी फिश कढी किंवा फिशचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकणचा आनंद घ्यावा. धन्यवाद, टाटा बाय बाय.